नमस्कार, मी स्मिता, Smita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गुढीपाडवा स्पेशल शाही श्रीखंड.
त्यासाठी असं एक भांडं घ्यायचं आहे, त्यावर एक जाळी ठेवायची आणि स्वच्छ असा कॉटनचं कपडा ठेवायचा. त्यानंतर आपण हे दही कपड्यावरती ओतून घ्यायचं आहे. आता आपण हे असं बांधून घ्यायचंय. जितकं तुम्हाला घट्ट पिळता येईल तितकं घट्ट पिळायचंय. जर दह्यामध्ये जास्ती पाणी राहिलं तर आपलं श्रीखंड जो आहे थोडंसं पातळ होईल. आता आपण हे असंच ठेवायचंय आणि ती यावरती असं एक जड काहीतरी भांडं ठेवून आपल्याला 4 ते 5 तास असं ठेवून द्यायचंय. 4 ते 5 तास झालेले आहेत. आता आपण हे भांडं काढून चेक करूयात. यातलं सगळं पाणी निघालेलं आहे आणि तो एकदम कोरडाही नाहीये बघा, थोडासा असा मऊ आहे. आता आपण हे जाळीवरती काढून घेऊयात. आता आपण हे असं काढून झालेलं आहे. आता असा चमचा घ्यायचा किंवा ग्लास, वाटी काही घ्यायचं आणि हे ह्यातून असं चाळायचं चांगलं. अशा प्रकारे आपला चक्का जो आहे तो सगळा चाळून झालेला आहे. चाळून घेतल्यामुळं याच्यामध्ये एकदम मऊ त्याचं टेक्स्चर होतं, दाणेदार होत नाही, एकदम छान मऊ लुसलुसीत होतो हा. आता याच्या साहाय्याने आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. हे कमीत कमी 5 ते 10 मिनिटं असं फिरवून घ्यायचं आहे, फक्त मऊ मऊ करायचं आहे अजून. आपला चक्का छान मिक्स करून झालाय, छान असं त्याला क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडे काही जिन्नस घालूया. आता हा 1 वाटी चक्का आहे, तर यामध्ये किमान 2 चमचे पिठी साखर घालायची.
तुमचं दही जर जास्ती आंबट असेल तर पिठी साखर थोडीशी वाढवली तरी चालेल. आणि ड्रायफ्रुट्स घालूया, पिस्ता, बदाम, काजू आणि इलायची पावडर. आता हे आपण मस्त एकजीव करून घेऊयात. आपला चक्का छान मिक्स झालेला आहे. आता आपण यामध्ये केसरचं दूध घालूयात. आणि आता एकदा मिक्स करूया. आपलं श्रीखंड बनून तयार आहे. आता आपण सर्व करूया.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.